नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे 31 जुलै, वार आहे बुधवार. या दिवशी आलेली आहे कामिका एकादशी. ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित असते. या दिवशी भक्तिभावाने आणि मनाभावातून श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीची पूजा केली तर आपल्याला दोन्हीचाही आशीर्वाद प्राप्त होतो व आडलेली जी कामं आहे ती सुद्धा पूर्ण होत असतात आणि नकळत कळत झालेले जी पाप आहे त्यातून आपल्याला मुक्तता मिळत असते. पहा, जशा पद्धतीने आपण हे व्रत एकादशीच्या दिवशी, जसे की मोठी एकादशी होती आषाढी एकादशी, त्या दिवशी एकादशीचे जसे व्रत नियम पाळले त्याच पद्धतीने या एकादशीचे व्रत नियम आपल्याला पाळायचे आहेत. घरातील सर्व व्यक्तींनी हा उपवास या व्रताची उपासनासुद्धा करायची आहे. तर पहा, ही जी तिथी आहे कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला कामिका एकादशी अत्यंत पवित्र अशी एकादशी आहे. या एकादशीला विशेष महत्त्व आहे. देवशयनी एकादशीनंतर लगेचच येते, त्यामुळे भगवान विष्णू योग निद्रेमध्ये असतात. कामिका एकादशीचे व्रत केल्याने भक्तिभावाने पाळल्यास सर्व प्रकारच्या वाईट कर्मापासून आणि पापापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. तर पहा, हा श्रावण महिना चालू होणार आहे आणि हा जो महिना आहे हा आषाढ महिना आहे. हे दोन्ही दिवस श्रीहरी विष्णूंना त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांना समर्पित असते. म्हणून या दिवशी आपण दोन्ही देवांची जर सेवा केली तर भगवान विष्णूबरोबर शिवशंकर आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद प्राप्त करून देतात. तर पहा, नोकरीबद्दल असेल, व्यवसायामध्ये प्रगती हवी असेल, घरामध्ये दुःख संकट वारंवार येत असेल त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, सकाळी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे आपल्या घरातील विघ्न संकट व प्रखर पितृदोष, त्याचबरोबर नकारात्मकता आहे, दोष लागलेले आहे किंवा मुलाची प्रगती ही कुठेतरी खुंटलेली आहे, घरातील आजारी व्यक्ती आहे तो बरा व्हावा, जीवनामध्ये जेवढे शत्रू आहे त्यांचा नाश होईल, घरामध्ये कोणतेही विघ्न संकट न यावे व सात पिढ्याचे दारिद्र्य आहे ते कमी होण्यासाठी व तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, जीवनामध्ये जेवढे शत्रू आहेत त्यांचा नाश होईल असा एक व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कामिका एकादशी व्रत करणाऱ्या व्यक्तीने श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा करावी आणि सकाळी व्रताच्या दिवशी स्नान वगैरे झाल्यानंतर भगवान विष्णूच्या मूर्तीला पंचामृताने स्नान नक्की घालावे. कामिका एकादशीच्या पूजेच्या वेळी तुपाचा दिवा आवर्जून लावावा. कामिका एकादशी व्रत केल्याने नकळत झालेल्या पापापासून मुक्तता मिळत असते. त्याचबरोबर भगवान विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी भगवान विष्णूच्या उपेंद्र रूपाची पूजा केली जाते, कारण भगवान विष्णू झोपलेले आहेत. कामिका एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णू तसेच भोले बाबा म्हणजेच भगवान शिव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान विष्णूच्या ज्या मूर्तीमध्ये जे शंख आणि चक्रधारी आहेत त्याचीच पूजा करावी. कामिका एकादशीच्या दिवशी रात्री जागरण आणि दीपदानही करावे. म्हणून या अत्यंत अशुभ आपल्याला नदीमध्ये जाणे शक्य होत नाही. ज्यांना नदीमध्ये जाणे शक्य होते त्यांनी नदीवर जाऊन आवर्जून स्नान करावे, कारण पवित्र गंगेमध्ये श्रीहरी विष्णूबरोबर 33 कोटी देव या नदीमध्ये प्रवेश करत असतात. जर आपण नदीमध्ये आंघोळ केली तर आपल्याला 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपले नकळत झालेले जे पाप आहे, दुःख आहे, प्रखर पितृदोष आहे तो सुद्धा कमी होत असतो. म्हणून आपल्याला नदीमध्ये जर जाणे शक्य होत नसेल तर घरच्या घरी अशी एक वस्तू टाकून आपल्याला आंघोळ शास्त्रशुद्ध पद्धतीने करायची आहे. चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू आहे ती. तर पहा, सर्वात प्रथम आंघोळीचं पाणी गरम करून घ्यायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्यामुळे जी नकारात्मकता आहे ती दूर होत असते, संकट विघ्न हे दूर होतात आणि आपले नकळत कळत झालेले जे पाप आहे ते सुद्धा नष्ट होत असतात आणि आपली भरभरून प्रगती होत असते. म्हणून आपल्याला काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर थोडंसं गंगाजल जे आहे अतिशय पवित्र म्हटले जाते. कोणतीही पूजा किंवा कोणतीही आपल्या घरामध्ये कोणतीही सत्यनारायणाची पूजा असेल तर गंगाजल शिंपडले जाते, ती जागा पवित्र होत असते. त्यामुळे आपली जे जीवनामध्ये जे कोणतेही काम जे आहे ते पूर्ण होण्यासाठी आपल्याला पवित्र करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आपल्या ज्या कुंडलीमध्ये दोष असते, दोष असल्यामुळे कोणतेही कार्य जे आहे ते पूर्ण होत नाही. म्हणून आपल्याला गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये अर्धा चमचा टाकायचा आहे. त्याचबरोबर गोमूत्र आपल्याला अर्धा चमचा टाकायचा आहे. गोमूत्र टाकल्यामुळे आपले कोणतेही अडलेले काम जे आहे ते पूर्ण होत असते. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला खडे मिठे टाकायचे आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय असणारं तुळशीचं पान, तुळशीचं पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर हे पान आपल्याला स्वतः खाऊन घ्यायचं आहे. तर पहा, असा हा उपाय केल्याने किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकल्याने आपल्याला लागलेला कितीही प्रखर पितृदोष असेल किंवा संकट असेल, विघ्न असेल, नकळत कळत झालेले पाप आहे ते नष्ट होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होते. घरामध्ये अखंड माता लक्ष्मी वास करत असते. म्हणून हा एक उपाय कामिका एकादशीच्या दिवशी सकाळी आवर्जून करून पहा. तर पहा, आंघोळ करत असताना तुम्ही कोणती चूक करता ज्यामुळे या आंघोळ केल्याचं तुम्हाला पूर्ण फळ मिळत नाही. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर मांडी घालून बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक मग जो आहे तो उजव्या खांद्यावर घ्यायचा आहे, दुसरा जो मग आहे तो डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर पहा, तुम्हाला कधीही निर्वस्त्र राहून आंघोळही करायची नाही. तुम्हाला अंगावर एकतरी कपडा असायला हवा, अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे, ज्यामुळे तुम्ही आंघोळ जी करत आहात, ज्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलेला आहे त्याचं पूर्ण फळ तुम्हाला लाभेल. असा एक उपाय कामिका एकादशीच्या दिवशी आवर्जून करून पहा, सर्व संकट विघ्न दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.